गोष्टीचं नाव आहे चार मूर्ख. Akbar बादशहाचा स्वभाव काहीसा लहरी होता. एके दिवशी संध्याकाळी तो फिरायला जात होता तेव्हा त्याने विचार केला, आज काही खास काम नाही आहे, तर आता आपण आपल्या शहरातल्या चार मूर्ख लोकांना शोधून काढू. त्याने बिरबललाही आपल्याबरोबर घेतलं आणि दोघे मूर्खांच्या शोधात निघाले. थोडं चालल्यानंतर त्यांना एक माणूस भेटला. तो घोड्यावर बसला होता आणि त्याच्या डोक्यावर लाकडाची मोळी होती. ते बघून बिरबलला आश्चर्य वाटलं. त्यानं विचारलं, अरे तू जर घोड्यावर बसलायस तर लाकडाची मोळी डोक्यावर का घेतलीस? तो माणूस म्हणाला, हुजूर, हा घोडा मला फार प्रिय आहे. माझं वजन तर बिचाऱ्या घोड्यावर आहेच. जर ही मोळी पण मी त्याच्यावर ठेवली तर त्याला किती त्रास होईल, म्हणून ही मोळी माझ्या डोक्यावर ठेवली आहे. Birbal अकबरला म्हणाला, महाराज बघा, हा एक मूर्ख तर मिळाला. असे म्हणत ते दोघं पुढे निघाले. Akbar म्हणाला, ठीक आहे, आता तीन मूर्खांचा शोध घेणं बाकी आहे. इकडे तिकडे फिरता फिरता थोडा अंधार झाला, म्हणून दोघे महालाच्या दिशेने परत निघाले. रस्त्यात त्यांनी एका माणसाला पाहिलं. तो काहीतरी शोधत होता. त्याच्यावर त्याच्याजवळ जाऊन बिरबलने विचारलं, अरे भाऊ, तू इथे काय शोधतोस? तो माणूस म्हणाला, काल इथे माझं एक नाणं पडलं होतं, ते शोधतोय. Birbal म्हणाला, काल पडलेलं नाणं तू आज का शोधतोयस? तो म्हटला, काल मी खूप थकलो होतो म्हणून आज शोधायला आलोय. Birbal म्हणाला, अरे तुझं नाणं इथेच पडलं होतं का? तो माणूस म्हणाला, नाही नाही, इथं नव्हतं पडलं, ते तर रस्त्याच्या समोरच्या बाजूला पडलं होतं. हे ऐकून अकबरला खूप आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, अरे तू असा कसा माणूस आहेस, तुझं नाणं तिकडे समोरच्या बाजूला पडलंय आणि तू इकडे या बाजूला का शोधतोयस? तो माणूस म्हणाला, त्या बाजूला खूप काळोख आहे ना, काही दिसत नाही आहे, या बाजूला थोडा उजेड आहे म्हणून इथे शोधतोय. अकबरला हसू आलं. Birbal म्हणाला, महाराज, हा दुसरा मूर्ख मिळाला. ते दोघं पुढे निघाले. नंतर ते दोघं महालात पोचले. Akbar बिरबलला म्हणाला, आता दोन मूर्खांना शोधणं बाकी आहे, त्यांना आपण उद्या शोधू. Birbal म्हणाला, जहापना, आता त्यांना शोधायला कुठे जावं लागणार नाही, दोन मूर्ख तर इथेच आहेत. Akbar म्हणाला, काय सांगतोस काय, इथे कोण बरं दोन मूर्ख आहेत? Birbal म्हणाला, महाराज, मूर्खांच्या शोधात विनाकारण मी माझा अख्खा दिवस वाया घालवला, म्हणजे मी तिसरा मूर्ख नाही का? Akbar म्हणाला, हो, आणि चौथा? Birbal म्हणाला, महाराज माफ करा, कोणतेही कारण नसताना दरबारातली कामं सोडून तुम्ही मूर्खांच्या शोधात माझ्याबरोबर भटकत राहिलात. अर्थात चौथा मूर्ख कोण आहे हे तुम्ही समजून गेला असालच. शेवटी मूर्खांच्या शोधात निघालेला Akbar स्वतःच मूर्ख ठरला.